ते खूप काही चिरलेलं नाही आहे, थोडंसंच आपलं हलकं हलकं चिरलेलं आहे मी. ते मिक्सरमध्ये ग्राइंड होणारच आहे. कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडंसं नारळाचं चव पण घेऊ शकता. मी पण घेते कधी कधी, पण आज आता नारळ अजून फोडला नाही त्यामुळे नाही घेतलंय. पण ना त्यांनी थोडंसं ते ओलं ओलं होतं सँडविच, सो नाही घेतलं तर बेटर आहे. आणि घेतलं तर मग पाणी जास्त वापरू नका अजिबात. आता इथे काय काय घेतलेलं आहे तर थोडेसे शेंगदाणे घालते आहे मी, त्याचबरोबर हे पंढरपुरी डाळं घालते. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण आम्ही पंढरपुरी डाळं म्हणतो, जे आपण पोह्यात वगैरे घालतो किंवा चिवड्यामध्ये घालतो ना, तर ते पंढरपुरी डाळं जे पौष्टिक असतं. डाळं नसेल तर शेंगदाणे थोडेसे जास्त वाढवा, शेंगदाणे नसेल तर डाळं थोडंसं जास्त वाढवा. त्यानंतर कढीपत्ता, तोही हेल्थसाठी चांगला असतो आणि आलं लसूण हेल्थसाठी पण चांगलं आहे आणि ऑफकोर्स त्यांनी चव येणार आहे, थोडासा तिखटपणा येणार आहे.